खरं तर ना घरातला असा कुठला ना कुठला कोपरा असतो जो नेहमी अस्ताव्यस्त झालेला असतो आणि मला असं वाटतं की त्या दोन तीन कोपऱ्यांमधून माझी ही एक अशी बाल्कनी आहे जी नेहमी अस्ताव्यस्त असते. दिसायला छोटी आहे पण खूप काही गोष्टी माझ्या होल्ड करून ठेवलेल्या आहेत. तर चला आज मला हिलाच क्लीन करायचं आहे आणि असं काही खास नाही, म्हणजे आता washing machine घ्यायचं आहे आणि त्याला इथेच ठेवायचं आहे. तर म्हटलं त्या हिशोबाने का असे ना ही गॅलरी माझी क्लीन होऊन जाईल आणि बऱ्याच जुन्या नव्या गोष्टी ज्या आहेत त्या ही माझी गॅलरी सगळं सांभाळून घेत असते. छोटीशी होती आणि वाटलं नव्हतं घर घेताना की इतकुशी ही गॅलरी, इतकं काही सामान जो आहे मी फ्युचरमध्ये एक एक गोष्टी ॲड करत करत यामध्ये फ्रीज पण ठेवेल, washing machine ठेवेल, पाणी ठेवेल, एअर फ्रायर ठेवेल आणि अजून कायच यामध्ये नाही ठेवलं आहे मी. तर चला बघा, प्लास्टिकच्या पिशव्या जपून ठेवणं खूप गरजेचं आहे कारण नवीन प्लास्टिकच्या पिशव्या घ्यायची गरज पडत नाही. आणि असे काही डबे ना मी स्टार्टिंगला जेव्हा संसाराला सुरुवात केली होती ना तेव्हा घेतले होते आणि I think पंचवीस रुपये ईच आणि असा सहा डब्यांचा सेट मी सिमसिम असं एक ॲप होतं त्यावरून घेतलेलं होतं. नवीनच ॲप सुरू झालं होतं म्हणून स्वस्तात मिळत होतं आणि मी तिथे जे होते घेऊन टाकले. आणि नंतर जसं त्याला यूज करायला लागली ना तर तुम्हाला दाखवलं ना, मधून एक लाईन अशी जी आहे ना म्हणजे डब्बा मध्ये चालला जातो आणि झाकण बाहेर असतं, तर म्हणजे किडे वगैरे खूप लवकर लागतात त्याला. तर आता नको वाटतं मला ती यूज करायला म्हणून मी ठेवून दिले त्यांना. आणि ही प्लेट माझी आयकियामधून मी अशा चार प्लेट घेतलेल्या होत्या आणि त्यातली एक जी आहे ना म्हणजे चुकून तुटली असं नाही, म्हणजे मी घासून सिंकमध्ये ठेवलेली होती तिला आणि त्यावर जो आहे कुकर पडला आणि त्यामुळे ती तुटली. लकीली एकच तुटली, चारही प्लेटचा जो बंच होता ना एकसाथ मी ठेवलेला होता. पण हॅट्स ऑफ आयकिया, काय क्वालिटी दिली आहे. चारमधून फक्त वरची जी एक माझी प्लेट ठेवलेली होती ती तुटली, पण खरंच खूप दुःख झालं मला. आणि ज म्हणजे तिला फेकायची इच्छाच होत नाही आहे, चार पाच दिवस झाले पण मी अजूनही फेकलेली नाही आहे. वाटतंय की काहीतरी डी आय वाय करूया तिचंवालं, बघूयात काय करते फ्युचरमध्ये. प्लांटसाठी जे आहे बनाना पील फर्टिलायझर बनवायला ठेवलं होतं, लगे हात मी ते पण झाडांना जे आहे देऊन आली, कारण मग ते ठेवून नंतर देऊ आणि मग गोष्टी राहून जातात. काल रात्रीपासूनच मी थोडी क्लिनिंगला सुरुवात केली होती म्हणून असे काही बॉक्सेस मी काढून ठेवले होते. आणि मी एक चांगली सवय करून घेतली, ते म्हणजे जे काही पार्सलच्या पिशव्या असतील किंवा बॉक्स असतील ना तर त्यांच्यावर आपला पत्ता आणि आपला फोन नंबर असतो, तो जर निघत नसेल ना तर पेनाने खोडून काढा, पण तो काढून घ्या, कारण नंबर असतो, कोण कुठे काय यूज करेल पत्त्याचा उपयोग. त्यापेक्षा न रिस्क घेता मी नेहमी ट्राय करते की तेवढं मी जर निघलं नाही तर पेनाने खोडून काढते, नाही तर मग तेवढी पट्टीच काढून घ्यायची. सो तुम्ही करत नसाल तर नक्की काढत जा असं.
आणि हा म्हटलं हे कर्टन जे आहे वरचं तर नाही, खूप जास्त मला वेळ होईल म्हणून मी जे आहे फक्त हे खालचं कर्टन एक काढलं, कारण हेचं ना लवकर खराब होतं, खालच्या साईडून खूप हवा येते त्यामुळे. तर मी याला लगेच वॉश करून घेतलं. आणि काय झालं ना, पियाचं म्हणजे आज सॅटर्डे आहे आणि तिची एक्झाम आहे, सो मला घ्यायला जायचं आहे. तुम्ही शॉर्ट म्हणजे व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तिची बडबड. तर हे जे आहे ना थोडंसं आवरते मी आणि मग त्यानंतर मला तिला घ्यायला जायचं आहे. सो टाईम खूप कमी आहे आणि मला नाही वाटत की हे सगळं काम करता करता मी आज स्वयंपाक करणार आहे, कारण जरी दिसली ना गॅलरी छोटीशी आहे, काही एवढी उलाढाल झाली नाही आहे, पण बरीच क्लिनिंग होत असते आणि बऱ्याच गोष्टी डिक्लटर होत असतात. कदाचित ना माझी जेव्हा प्लांटची म्हणजे पाण्यामध्ये ग्रो करण्याची जेव्हा म्हणजे मी सुरुवात केली ना, हे मी तेव्हा डी आय वाय बनवलेलं होतं या बॉटलमध्ये. आणि तिला मी काय काय जुगाड करून जे आहे अगदी गाठा मारून मारून तिला अशी हँगिंग जी असते ना तसं बनवलं होतं. आणि यामध्ये मनी प्लांट मी ग्रो केलं होतं आणि खूप छान पण ग्रो झालं होतं. आणि त्यानंतर जे आहे बॉटलमध्ये मला माहीत नव्हतं की यामध्ये मी जे आहे आरोचं पाणी टाकलं पाहिजे. सो मी तेव्हा डायरेक्ट नॉर्मल टॅप वॉटर टाकत होती. सो खूपच खराब झाली ती, पण मी जपून ठेवली होती. म्हणून म्हटलं हिचं साईडचं फक्त काढावं, जर क्लीन झाली ना तर मग मी हिला परत जे आहे काही ना काही यूजमध्ये आणेल. एवढी कुठून तरी उचलून आणली तर असंच थोडीच ना फेकून द्यायचं, पूर्ण फुटेपर्यंत यूज झाली पाहिजे. तर मी आता लगेच इथे पूर्ण आवरून झालं होतं माझं, म्हणून म्हटलं ही पूर्ण बाल्कनीच क्लीन करून घ्यावी. खाली पा पाणी जे आहे उडणार नाही याची पूर्णपणे काळजी घेऊन जे आहे मी इथे गॅलरी छान क्लीन करून घेते. ती बाल्कनी क्लीन केल्यानंतर मी आम्ही कुठे गेलो जेवणाला आणि काय काय केलं हे सगळं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आता जे नाही शेअर केलं ते आता लॉंगमध्ये शेअर करते. तर सायंकाळी आम्ही आलो स्टार बाजारमध्ये. आमच्या इथून ना म्हणजे घरापासून जे आहे स्टार बाजार थोडं जवळ आहे, डीमार्ट थोडं लॉंग आहे. सो प्राईजमध्ये काय एवढा डिफरन्स नसतो. कधी कधी जेव्हा ऑफर्स असतात ना तेव्हा जे जिओ मार्ट आहे ना, मला असं वाटतं की ते थोडं फायद्याचं पडतं जेव्हा ऑफर असतात तेव्हा. आणि बऱ्याच गोष्टी मी जिओ मार्टवरून मागून घेत असते, पण काही फ्रूट्स असतील किंवा जे म्हणजे आपल्याला साखर घ्यायची आहे समजा, नाही तर मग राईस घ्यायचा आहे, तर तो लूज आपल्याला जो आहे भरून तिथूनच घ्यावा लागतो. आणि अनफॉर्च्युनेटली आमच्या इथे जे जिओ मार्ट होतं ना, तर म्हणजे रिलायन्स फ्रेश ते बंद होतं आहे आता. सो बराच सामान त्यांच्याकडे नाही आहे म्हणून आम्हाला इथे यावं लागलं. तर मी इथे जे आहे ना washing machine घ्यायचं आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, तर त्यासाठी जे आहे लिक्विड टाकावं लागतं. आणि मला माहीत नव्हतं की फ्रंट लोडसाठी वेगळं लिक्विड आणि टॉप लोडसाठी वेगळं लिक्विड. तिथे गेल्यानंतर मला समजलं, पण मी काही घेतलं नाही, म्हटलं फक्त बघून आली, ऑनलाईन ऑर्डर टाकेल त्याची. आणि त्यानंतर मग झुडिओ आलं की मग कपड्यांचं जे आहे एखादी तरी खरेदी होऊनच जाते, कितीही नाही म्हणा तुम्ही. आणि बऱ्याच वेळा माझे ना टी शर्ट झुडिओचे असतात, सो मला लिंक मागितली जाते माझ्याकडून, तर मग माझ्याकडे नसते ती, तर झुडिओचे असतात. जसे तुम्ही आता हे दोघंही बघितले, मी हे दोघंही घेणार आहे. व्हाईट पण छान होतं, व्हाईट दोनशे रुपयाचं होतं आणि हे I think four ninety नाईनचं आहे.
कॉस्टली वाटत होतं मला, पण म्हटलं चला मोठी उडी जरा घेऊयात आणि घेऊयात पाचशे रुपयाचं एक टी शर्ट. सो मी हे दोघंही घेतले आणि मग पियाला कसं सोडायचं, पियाच्या पप्पांसाठीही घेतलं. म्हणजे ट्राय करतो की एक एक दोन दोन गोष्टी सगळ्यांसाठी झाल्या पाहिजे, घेतोच आहोत तर. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की फक्त पियासाठीच घेते मी आणि आमच्यासाठी आम्ही काही घेत नाही, कारण तिला किती घेतलं ना मला असं वाटतं की नाही तिच्यासाठी हे पण पाहिजे, तिच्यासाठी तेही पाहिजे. आणि ॲज युजल आमच्या घरी कुठे कपडे घेतले तर पिंक हा कलर आलाच पाहिजे. आम्ही दोघांनीही पिंक पिंकच घेतलं. आणि दिवाळीसाठी बघा तुम्ही इतके छान छान दिवे आलेत ना, आणि मी हे फक्त बघून जाते आणि जर दिवे घ्यायची गरज पडली, कारण माझ्याकडे आहेत भरपूर दिवे, सो घ्यायची गरज पडली ना तर मी हा व्हिडिओ चालू करेल आणि याच्यातून मग कलरिंग करेल बघून बघून की कसे मी छान छान त्यांना कलरिंग करू शकते. खूपच छान होते. आणि हे वेगवेगळे काही अजून जे टी लाईट होल्डर वगैरे असतात ते पण छान छान होते. सो तुमच्या नियर बाय असेल ना तर तुम्ही जाऊन चेकआउट करू शकतात. माझ्याकडे यांच्यातलं असं काही नाही आहे, पण मला ह्या वर्षी काही जास्त ॲडिशन करायची नाही, कारण आमचा मोठा जो खर्च आहे ना खरंच खूप जास्त होतो आहे. washing machine झालं, फर्निचर झालं आणि आताचे कपडे पण झालेत, तर म्हटलं याच्यात आता खर्च करू नये, काहीतरी बाकी ठेवूया, पुढच्या वर्षी घेऊयात. आणि हा असा जो लँटर्न आहे हा माझ्याकडे आहे आणि मी ना प्लेट्सच्या शोधात आहे ॲक्च्युली, पण मला ना जशी माझ्या आयकियाची प्लेट तुम्ही बघितली ना, त्याला साईडला हे जी डिझाईन असते ना अशी अर्ध सर्कलवाली, तर तशाच मिळतात. आयकियाच फक्त प्लेन प्लेट्स ठेवतं. सो मी तशा प्लेटच्या शोधात आहे पण मिळतच नाही. फ्युचरमध्ये आता आयकियात गेली ना तेव्हाच त्या सगळ्या प्लेट्स मला मिळतील. तर चला इथून आम्ही शॉपिंग करून आता जाणार आहोत घरी.
The next day.
पहिल्यांदा असं झालं आहे की ॲमेझॉनचं पार्सल आमच्या घरी सकाळी सकाळी नऊ वाजता जे आहे ते आलेलं आहे. अदरवाईज सायंकाळीच जे असतं ना, छोटं असो मोठं असो, सायंकाळीच ते लोकं येतात आणि तेव्हाच देऊन जातात. पण पहिल्यांदा कदाचित मोठं आहे म्हणून सकाळी सकाळी आलं लवकर. पण तुम्हाला जेवढं नऊ वाजता हे दिसतंय ना, आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ना याला जवळजवळ एक वाजेपर्यंत वाट बघावी लागली. आणि एका क्षुल्लक गोष्टीमुळे जे आहे ही एवढं तामझाम आमचं झालेलं आहे. पण या गोष्टीतून ना कदाचित माझ्या घरातले लोकं जे आहेत ते बऱ्यापैकी समजलेले असतील आणि आता मी जे तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर मला असं वाटतं की तुम्हालाही काही ना काही या गोष्टीमधून हेल्प मिळणार आहे. तर मला आधी हे सांगा कमेंटमधून, तुमच्या लाईफमध्ये पण ते चार लोकं आहेत का जे एक्झिस्ट करतात आणि आपल्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक्झिस्ट करतात, किंवा आपण ते ॲझ्युम केलेलं असतं की ते लोकं काय म्हणतील, किंवा आपण नेहमी म्हणत असतो कुठली गोष्ट करण्याआधी किंवा काही लोकं बघणार असतील तर आपण म्हणतो की लोकं काय म्हणतील, असे कपडे घातले तर लोकं काय म्हणतील, असं आपण केलं तर लोकं काय म्हणतील, आणि आवाज थोडा मोठा केला तर मग लोकं काय म्हणतील, घरात थोडी भांडण झाली तर लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील आणि लोकं काय म्हणतील. शेवटी हा प्रश्न जो आहे ना तो नेहमी चालतच राहतो. हा तेव्हा संपतो जेव्हा आपण आपल्या डोक्यातून ही गोष्ट काढून ठेवतो की लोकं काय म्हणतील, आणि जेव्हा आपण आपल्या डोक्यातून ही गोष्ट काढून घेतो ना म्हणजे आपला आनंदी राहण्याचा जो मार्ग आहे ना तो पूर्णपणे मोकळा होऊन जातो मला असं वाटतं. मी बऱ्यापैकी गेल्या दीड दोन वर्षापासून ह्या गोष्टीला सोडून दिलेलं आहे की काय म्हणतील लोकं. जसं मला वाटतंय ना ॲक्च्युली मी तसं जगत असते, त्यामुळे सॉर्टेड असतो मनुष्य, जास्त तामझाम नसतो. आपल्याला वाटतं ही गोष्ट करायची तर आपण करतो, कोण काय बोलेल याचा न विचार करता. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांच्या विचाराने जेव्हा म्हणजे आपण लोकं असं म्हणतील तर आपण असं केलं पाहिजे जेणेकरून लोकं चांगलं म्हणतील, जेव्हा तुम्ही असं करायला गेले ना मन अजिबात प्रसन्न नसतं, हॅपी नसतं ती गोष्ट करण्यासाठी. फक्त आपण लोकांसाठी देखाव्यासाठी ती गोष्ट करत असतो. आणि काहीसं आज असंच घडलं आमच्यासोबत आणि म्हणून आमचं washing machine वरपर्यंत आलं नाही. अगदी साधीसुधी गोष्ट होती, पण तेच लोकं मध्ये येऊन जातात आणि मग राहून जातं. चला असो, शिकणारे लोकं शिकलेले असतील असं मला वाटतंय. आणि यापुढे लोकं काय म्हणतील ना हा थोडा प्रश्न जो आहे ना तो फिफ्टी पर्सेंट आमच्या घरातला सॉल्व्ह झालेला असेल. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, बघा आयुष्य सोपं करायचं आहे ना तर आपण दुसऱ्यांच्या जर आपण म्हणजे काय कोण म्हणेल त्यांनी चांगलं म्हणलं पाहिजे असं जर आपण चालत गेलो ना तर खूप अवघड होऊन जाते गोष्ट. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपण दुसऱ्याचं सांगून किंवा कोण काय म्हणेल ह्या गोष्टीने आपण अडकून राहून त्यांच्या पद्धतीने जेव्हा चालण्याचा प्रयत्न करतो, गोष्टी बिघडतात ना, त्यातून बाहेर यायला आपल्याला खूप वेळ लागत असतो. आणि त्याच गोष्टी जर आपण आपल्या मनाने केल्यात ना तर ते बिघडली जरी ना आपण स्वतःने हिमतीने उभं राहून ती गोष्ट आपण सावरू शकतो. दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे, सावरायला खूप कमी वेळ लागतो. तेच आपण दुसऱ्यांच्या जे आहे त्यांच्या मर्जीनुसार चालणं किंवा काय म्हणतील याच्यानुसार आपण गोष्टी केल्या ना खूप वेळ लागतो त्या गोष्टीमधून बाहेर येण्यासाठी. साधं सोपं सरळ आयुष्य जगायचं आहे ना तर आपल्या मर्जीने जगावं, म्हणजे जास्त डोक्याला व्याप नसतो असं मला वाटतं. चार लोकांना बाजूला ठेवून बस एन्जॉय करावा. आणि चला जे असेल ते, मी आज आमच्या घरातली सिच्युएशन थोडा बॅलन्स करण्याचा जे आहे प्रयत्न करते, म्हणून काल आणलेले फ्रूट्स मी इथे कट केले आणि एन्जॉय करते. आणि मी इथे सांगण्याचा प्रयत्न करते की चला आपणच ते washing machine वर घेऊन येऊयात, कारण जे आहे ना लिफ्ट वगैरे बंद झालेली होती आमच्या इथली. आणि मग मी म्हटलं जाऊ दे आता, राहू देत तसंच आणि स्वयंपाकाला लागूया. ॲक्च्युली माझं सकाळीच ठरलं होतं की आज जरा छान बनवूया आणि varanbatti बनवायची होती. आणि varanbatti बनवण्यासाठी आमच्याकडे काही मुहूर्त वगैरे लागत नाही. सॅटर्डे संडे आला, घरातले सगळे लोकं घरी आहेत तर बनवा varanbatti. कारण आमच्याकडे जे आहे ना varanbatti आम्ही बनवत असतो, आमच्याकडे चालते varanbatti, एक चांगला पाहुणचार असं तुम्ही म्हणू शकतात. त्यामुळे म्हटलं आज सकाळीच ठरलं होतं तर ह्या गोष्टीमुळे त्याचा इम्पॅक्ट व्हायला नको म्हणून मी जे आहे कामाला लागली माझं माझं. आणि इथे मी बनवण्या बनवण्याची जी आहे ना ती सुरुवात केलेली आहे. पियाचं चाललं आहे मध्ये लुडबुड की मम्मा कधी येईल आपलं washing machine, का येत नाही, आताच लिफ्ट खराब व्हायची होती का आणि वगैरे वगैरे. कारण तिलाही एक्साइटमेंट आहे, बघायचं आहे की आपल्या घरात washing machine आल्यावर आपले कपडे कसे काय त्यामध्ये वॉश होतील आणि वगैरे, असं मुलांचं चाललेलं असतं. आणि कुठलीही गोष्ट आली तरीही आपली ती कामाची असो नको असो, घरात गोष्ट येते त्याची एक्साइटमेंट तर एक अनदर लेव्हल असते. आणि आजचं जरा स्ट्रेस घालवण्यासाठी माझ्याकडे मी जे आहे ना सेटिंग सगळी करून ठेवलेली असते.
आणि ह्या सगळ्या वैतागामधून बाहेर निघण्यासाठी मी आली फ्लावर्स बघायला आणि तुम्हालाही दाखवते किती सारा प्रयत्न चालला आहे बघा ह्या फ्लावरचा. अगदी खालून कुठून तरी याची कडे आली होती आणि तिथून हे उमलण्याचा प्रयत्न चालला आहे. शेवटी जगण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, यातून हे शिकायला मिळतं. सो फ्लावर असो, आयुष्य असो, काहीही असो, प्रत्येकाला जगण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मनासारखं जगायचं आहे तर थोडे प्रयत्न तर घ्यावेच लागतील. किती छान दिसतंय ना हे झेंडूचं फूल आणि दिवसेंदिवस मोठं होत चाललंय. काय सांगू मी तुम्हाला, अजिबात त्याला तोडावंसं वाटत नाही. दुसऱ्या कड्याही खूप छान ग्रो करत आहेत. आणि हे झिनिया, बस मला आता एवढीच अपेक्षा या दोन झिनियांकडून की अजून एक महिना तरी यांनी असंच टिकावं, कारण पाणी जास्त झाल्यामुळे खालून ना एक एक पत्ते त्यांचे जळायला लागलेले आहेत आणि एकदा रूट डॅमेज झाली ना मग कवर करणं थोडंसं कठीण होऊन जातं. तसं हे झिनिया छान आहे कारण मी याला पाण्यात ठेवलेलं नव्हतं. त्या दोन गो ज्या आहेत ना कुंड्या माझ्याने चुकून राहिल्या रात्रभर आणि खूप त्या दिवशी पाऊस झाला होता आणि त्यामुळे मग खराब व्हायला लागले. चला असो, नवीन घेण्याचं जे आहे ते आता मी घेऊ शकते नवीन. आणि आता सध्या खूप छान छान जे आहेत ना ते तुम्हाला जे आहे जसं विंटर सीझन जवळ येईल ना तसे तसे छान छान फ्लावर्स जे आहेत तसे झाडं मिळायला लागतात. त्यामुळे विंटर खूप छान असतो फ्लावरिंग प्लांट घेण्यासाठी. varanbatti ची recipe काही दाखवत नाही मी तुम्हाला. मला असं वाटतं की आतापर्यंत दोन ते तीन वेळा तरी तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. I think शॉर्ट्समध्ये पण खूप पूर्वी मी शेअर पण केलेलं आहे. सो आता दाखवायची तर काही गरज वाटत नाही, पण तरी तुमच्या जर कमेंट्स आल्यास तर मग मी नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल ना तेव्हा डिटेलमध्ये व्यवस्थित चार पाच मिनटात तुमच्यासोबत शेअर करेल. कारण बरेच लोक जे असतात ना ते खानदेशातले नसतात, त्यामुळे त्यांना माहीत नसतं. त्यातल्या त्यात बरेच लोक नवीन नवीन जुडतात आणि मग ज्या व्लॉगपासूनचे जुडतात ना मग त्यांना असं वाटतं की ही काहीतरी नवीन recipe आहे, सो आम्ही आम्हाला माहीत असली पाहिजे. मग त्यांची मला कमेंट येत असते की नेक्स्ट टाईम बनवशील तेव्हा शेअर कर म्हणून, आणि मग मला शेअर करावी लागते. सो इथे मी आता जे आहे सगळं माझं रेडी आहे ऑलमोस्ट. जे तळण वगैरे मला तळून घ्यायचं होतं सो मी त्या पण बाजरीच्या वड्या वगैरे तळलेल्या आहेत ज्या मला मम्मीने दिलेल्या होत्या. आणि त्यानंतर आता मस्त बट्टी वगैरे तळते. पण आमचं washing machine आल्याशिवाय आम्हाला जेवण जाणार नाही आहे, सो त्यासाठी प्रयत्न चालले. मी करते ते स्वयंपाक आणि पिया आणि पियाचे पप्पा दोघंही खाली गेले होते. कशी ती लिफ्ट चालू होईल आणि हे washing machine घरात येईल असं झालेलं होतं. सो स्वयंपाक झाल्या झाल्या फायनली जी गोष्ट पाहिजे होती, नऊ वाजता येणारी गोष्ट आमच्या घरात पावणे एक वाजता येऊन ठेपलेली आहे. फायनली आमचं मशीन आमच्या घरात आलेलं आहे. याच्यापुढे स्ट्रगल संपत नाही, खूप स्ट्रगल असतात लाईफमध्ये. छोट्या छोट्या गोष्टीवरून एवढे स्ट्रगल येतात ना, मनुष्य पूर्ण हैराण होऊन जातो आणि बसल्या बसल्या माणसाला घाम सुटायला लागतो. चला असू द्या, आता आपण करूयात आपल्या जे आहे मशीनची इथे अनबॉक्सिंग. मशीन जसं घरात आलं ना थोडी शांतता मिळाली, साईडला ठेवलं त्याला आणि आधी मस्त varanbatti चं जेवण करून घेतलं. ताट अगदी पूर्ण गच्च भरलेलं आहे.
आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक टिपिकल फॅमिलीचा आनंद आणि चार लोकांमुळे होणारा व्याप हे सगळं काही सांगितलं आहे. अपेक्षा करते ह्या दोघं गोष्टींसोबत तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी सॉर्टेड झालेल्या असतील आणि तुमच्या लाईफमध्ये यापुढे ते चार लोकं कधीही एक्झिस्ट करणार नाही. यासोबत मी माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते की माझ्या वॉशिंग मशीनसोबत तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.